20 मार्च जाणता आपण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 तळ्यावरती सामाजिक क्रांती केली. ज्या क्रांतीला 105 वर्ष झाली, तो दिवस स्मृती दिन त्या क्रांतीला अभिवादन करण्यासाठी ती क्रांती आपल्या येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी अशा प्रकारचं आयोजन करण्यात येतं भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमामधून. आणि समता सैनिक दलाचं तिथं संचलन असतं. आपण देखील त्याचे विटनेस आहात, आपण देखील त्या कार्यक्रमाला हजर असाल. आजचा 20-25 मार्चच्या 14 तळ्याला 97 वर्ष होत आहे आणि 2 वर्षांनी 100 येणार आहे, शतकोभर क्रांती होणार आहे. आणि त्या क्रांतीला अभिवादन करण्यासाठी मी त्या दिवशी देखील महाडच्या चवदार तळ्यावरती संबोधित केलं की आपण त्या वेळेला हजारोच्या संख्येने येणं गरजेचं आहे. विशेषतः कोकणामधल्या माझ्या बंधू भगिनींना मी सांगू इच्छितो की बाबासाहेबांच्या जीवनातली ती पहिली सामाजिक क्रांती आहे. त्याच्यानंतर मी माणगाव परिषदेला गेलो. ज्या माणगाव परिषदेला 105 वर्ष झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज त्या परिषदेचे अध्यक्ष होते. बाबासाहेबांनी महाड परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. ती देखील परिषद सगळ्यात महत्वाची आहे असं मी समजतो. त्या परिषदेमध्ये शाहू महाराजांनी ज्या काही भविष्यवाणी बाबासाहेबांबद्दल बोलले, की समाजाला नेता मिळालेला आहे. बाबासाहेबांचं वय 27-28 वर्षाचं असेल. हा समाजाचा उद्धार करेल आणि त्याच्यानंतर देशाचा उद्धार करेल, देशाला भरीव असं योगदान देईल. ही भविष्यवाणी नंतरच्या काळामध्ये बाबासाहेबांनी तंतोतंत खरी ठरवलेली आहे. प्रत्येक ठिकाणी सिक्वेन्स आहे. 1930चा मग काळारामाचा मंदिराचा प्रश्न असेल, तिथे संग्राम झालेला आहे, तिथे आंदोलन झालेलं आहे. मंदिरामध्ये आम्हाला प्रवेश द्या असं बाबासाहेब म्हणतायत. तो संग्राम जवळजवळ 5 वर्ष चालला. परंतु एक बाबासाहेबांनी गोष्ट क्लिअर करून ठेवली होती, या काळारामाच्या मंदिराच्या प्रवेशामुळे, या रामाच्या दर्शनामुळे आमचे प्रश्न सुटणार नाही, हा राम आमच्या उपयोगी येणार नाही असं बाबासाहेब म्हणतायत. त्यावेळच्या त्यांच्या सहकारी दादासाहेब गायकवाडांनी समुदायाला उपदेशून बाबासाहेब तेथे देखील समतेचं तत्व सांगण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून या सिक्वेन्स आहे का ओळीमध्ये आहे. माणगावची परीक्षा नंतर महाडचा सत्याग्रह आणि काळारामाचा सत्याग्रह, समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न बाबासाहेब ह्या सगळ्याच्या माध्यमामधून करतात. त्याच्या आधी बाबासाहेबांनी मूकनायक पत्रिकाचा सुरुवात केली, साप्ताहिक सुरुवात केली, जे 31 जानेवारीला 1920 ला उद्देशाच्या मागे एकच होता की समाजाला जागृत करणं, समाजाला धैर्य देणं, समाजाला स्वाभिमान देणं. येणाऱ्या काळामध्ये आपली हक्क आणि अधिकाराची लढाईसाठी बाबासाहेब समाजाला तयार करत होते.
चौदार तळ्याची जेव्हा मी इतिहास वाचत होतो, त्या चौदार तळ्याच्या इतिहासानंतर, बाबासाहेबांच्या क्रांतीच्या नंतर कांबळे नावाचा माणूस आपल्या गावामध्ये गेला, जे महाडपासून एक 10 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. त्यांनी त्या काळची जी कामं होती, जी सुवर्ण सांगत होती की गुरंढोरं उचला आमची मेलेली, त्यांनी नकार दिला, पण त्याचा तिथे खून झालेला. हा स्वाभिमान देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचला आणि समाजाची सुरुवात तिथून झालेली आहे. म्हणून मी नेहमी म्हणत असतो, ज्या समाजाची सुरुवात शून्यापासून सुरू झाली आणि 65 वर्षाच्या काळामध्ये आपण एका समानतेवरती आलेलो आहोत, इतरांच्या बरोबर आम्ही आलेलो आहोत, शिक्षणामध्ये आलेलो आहोत, आर्थिक दृष्ट्या आमची प्रगती आहे, सामाजिक दृष्ट्या आमचा स्तर वाढलेला आहे, इतरांच्या बरोबर आलेला आहे. आमच्याकडे देखील गाडी घोडे बंगले आलेले आहे. हे का घडलं? ह्याच्या मागे माझ्या मते तरी दोन कारण आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला गौतम बुद्धाचा धम्म, दुसरे बाबासाहेबांनी दिलेले आपले विचार, त्यांनी दाखवलेला मार्ग, बहुजन महापुरुषाच्या मार्गावरून आपण गेलो म्हणून आपली प्रगती झाली. जे बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीमध्ये आले नाही, जे समाज ते आजही कुठेतरी मागासलेले आहेत, मागास त्यांची तेवढी प्रगती झालेली नाही, कारण त्यांच्या वाटा चुकल्या. ते ज्या व्यवस्थेमध्ये राहिले ती व्यवस्था त्यांना पुढे जाऊन देत नाही. अंधश्रद्धा, पाखंडवाद, कर्मकांड याच्या पलीकडे ते जाऊ शकले नाही म्हणून त्यांची प्रगती नाही.
बाबासाहेबांनी सांगितलं सोडा, आम्ही सोडलं. त्यामुळे आपली प्रगती झालेली आहे. म्हणून आपल्या सगळ्यांचं एक कर्तव्य आहे की बाबासाहेबांनी दिलेला तो धम्म आहे, जो बुद्धाचा धम्म आहे, जो सगळं नाकारतोय, पाखंडवाद वगैरे नाकारतोय, वैज्ञानिक मार्गावरती चालण्याचा प्रयास करतो, तो भगवान बुद्धाच्या मार्गाने झाला तर आपला वैभवशाली इतिहास आपण पुन्हा एकदा निर्माण करू शकतो. धम्माचा वैभवशाली इतिहास आहे, 2500 वर्षापासूनचा इतिहास आहे. ज्या काळामध्ये या देशावरती बौद्ध धम्माचं, बौद्ध धम्म राजे होते, जनता येथील धम्म बौद्ध धर्मीय होती, त्यावेळेला या देशाचा सुवर्णकाळ म्हणून गणला जातो. 1200 वर्ष आम्ही देखील बौद्ध राजांनी देखील या देशावरती राज्य केलेलं आहे. परंतु इतिहास त्या देशातील इतिहासकार सांगत नाही. आणि बौद्ध धम्म जेव्हा लुप्त झाला 1200-1100च्या काळामध्ये, देशाला अधोगती तेव्हापासून सुरू झाली जेव्हा मनुस्मृती या देशामध्ये लागू झाली. आणि आजही आपण बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना जी विषमतावादी इथे व्यवस्था निर्माण झालेली आहे, एक समाज दुसऱ्या समाजाचा हेट करतो, विशिष्ट नजरेने बघतो, त्याचा द्वेष करतो. बौद्ध धर्माच्या मुळे आपण समता निर्माण करण्याचा आज प्रयत्न करत आहोत. जगातील काही राष्ट्रांनी जेव्हा इथून धम्म नष्ट झाला, त्यांच्या त्यांच्या देशामध्ये गेला, ती राष्ट्र आज पुढे निघून गेलेली आहे. ते बौद्ध धम्माची किमया आहे असं मी समजतो.
म्हणून बाबासाहेबांनी दिलेला हा बौद्ध धम्म, त्यांनी दिलेली ही संघटना भारतीय बौद्ध महासभा, त्यांनी ज्या ज्या संघटना बाबासाहेबांनी आपल्याला दिलेल्या आहेत त्यांना आपण बळ दिलं जरण्याचं आहे. बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल, राजकीय पक्ष असतील, त्यांच्या माध्यमामधून आपण आपला पुढची वाटचाल करायला पाहिजे. आज अनेक संघटना कार्यरत आहेत या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, परंतु या संघटनेला देखील आम्ही हात घालतो, आम्ही साथ देतो. धम्माचं कार्य करत असाल तर भारतीय बौद्ध महासभेबरोबर या. संघटना आमच्या बरखास्त करा असं आम्ही म्हणत नाही, परंतु एका एम अँड ऑब्जेक्ट वरती चाललं तर रिझल्ट आपल्याला मिळू शकतो. एक इकडे काम करेल, एक तिकडे काम करेल, त्याच्याने काही उद्दिष्ट विफल होणार नाही. हे पण जाणण्याचा आज प्रयत्न आपण केला पाहिजे. आपल्यासाठी म्हणाल तर हा खडतर काळ आहे. जे 2014 पासून बघतोय, देशामधलं जे वातावरण आहे, विशेषतः आंबेडकरी समाजासाठी, बौद्ध धर्मियांसाठी, येथील वंचित समाजासाठी हा संघर्षमय पिरियड आहे असं मी समजतो. कारण 4 दिवसापूर्वी महाबोधी बुद्ध विहार बुद्ध गयेला होता. 3 दिवस त्या धरणा आंदोलनामध्ये मी भाग घेतला. प्रकाश लामा आणि बौद्ध भिक्खू तिथे बसलेले आहेत. एक 201 बौद्ध भिक्खू आहे. भारतीय बौद्ध महासभा उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशच्या मोठ्या संख्येने लोक होते, येत होती. बिहारमध्ये आपलं संघटन कमी आहे.
आजचा काहीतरी 36वा दिवस आहे, एवढं करून देखील ना बिहार सरकार ना केंद्र सरकार ह्याच्याकडे सिरियसली बघतो. पटना या शहरामध्ये असताना मी काही आमदारांशी बोललो, जे आरजेडीचे आमदार आहेत त्यांच्याशी बोललो. त्यांनी सभागृहामध्ये हा प्रश्न खूप ठासून मांडला. दास म्हणून त्या आमदाराचं नाव आहे. पार्लमेंटमध्ये देखील बघितलं, काही मेंबर ऑफ पार्लमेंट जे बौद्ध आहे त्यांनी देखील जोरदार तिथे समर्थन केलं की महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये जायला पाहिजे.